सतत उन्हात बाहेर पडल्यानं तुमचे सुद्धा हात काळवंडलेत का? तुम्हाला पण या टॅनचा त्रास होऊ नये म्हणून जबरदस्ती फुल स्लीव्हचे कपडे घालावे लागतायत का? मग आता टेन्शन फ्री व्हा, कारण या व्हिडिओमध्ये आपण हाताचा टॅन घालवणारे घरगुती उपाय पाहणार आहोत. So let's start. सर्वात आधी हळद घ्या, त्यामध्ये खोबरेल तेल टाका आणि या मिश्रणाला लिंबाच्या फोडीनं छान तुमच्या अंगावरती, तुमच्या हातावरती मसाज करून घ्या, चोळून घ्या. दहा ते पंधरा मिनिटं ठेवा आणि स्वच्छ धुवून घ्या. यानं तुमचा टॅन नक्की जाईल. यानंतर अजून एक उपाय तुम्ही करू शकता, ते म्हणजे खोबरेल तेल आणि हळद हे जे मिश्रण आहे या मिश्रणामध्ये थोडंसं बेसन घाला आणि हाताला छान दहा मिनिटं लावून सुकू द्या. त्यानंतर ते धुवून टाका, त्यानं तुमचा टॅन घालवायला मदत होईल. चांगल्या परिणामांसाठी असं आठवड्यातून दोन वेळा केलं तर टॅनिंग बऱ्यापैकी कमी होईल. पुढे तुम्ही पिठी साखर, मध आणि लिंबाचा रस असं एकत्र करून त्याचा लेप सुद्धा तुम्ही लावू शकता. हा लेप पाच मिनिटं हातावर असू द्या आणि मग थंड पाण्यानं धुवून टाका. हा लेप सुद्धा टॅनिंग घालवण्यासाठी परिणामकारक उपाय मानला जातोय. पुढे तुम्ही दह्यामध्ये थोडीशी हळद टाकून ती सुद्धा लावू शकता. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि हळदीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असल्यामुळे त्वचेची चमक जी आहे ती अशीच टिकून राहते. थंड दही आणि एक चिमूटभर हळद असा पॅक बनवा. हा पॅक त्वचेवर साधारणपणे वीस मिनिटं लावा. तुम्ही आठवड्यातून दोनदा हा पॅक तुमच्या त्वचेवर लावू शकता. हे जर घरगुती पॅक तुम्ही तुमच्या स्किनला लावले तर नक्की तुम्ही टेन्शन फ्री होऊन घराबाहेर हवे तसे स्टायलिश कपडे घालून फिरू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही नक्की देऊ. आणि असेच फॅशन आणि ब्युटी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.